नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी बंधूंनो, आपण जाणतो की आता उन्हाळा फार कडाक्याचा आहे, तापमान खूप वाढतंय. कमाल तापमान आणि किमान तापमान ही दोन्ही 40 अंशाच्या वर गेलीत आणि त्यामुळे आपल्याला जेवढा त्रास होतोय तसाच आपल्या पिकांना आणि फळांनासुद्धा या ठिकाणी त्रास होताना दिसतोय. त्याच अनुषंगाने आपण आजचा विषय घेतला आहे, फळबागांना उन्हापासून संरक्षण. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आले आहेत डॉक्टर आदिनाथ ताकटे साहेब. नमस्कार सर, स्टुडिओमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
डॉक्टर आदिनाथ ताकटे सर हे सोलापूर येथील कोरडवाहू शेती संशोधन केंद्रामध्ये मृद संशोधक म्हणजे मृद सायंटिस्ट या पदावर कार्यरत आहेत. सर गेली 25 वर्षे विविध प्रकारचे प्रकल्प असतील, संशोधन काम असेल, शेतकरी बंधूंना सल्ला मार्गदर्शनाचं काम असेल, या सगळ्या आघाड्यांवर कार्यरत आहेत. या विषयावर त्यांनी विविध वर्तमानपत्रांमध्ये आणि मासिकांमध्ये विपुल लेखन केलं आहे. त्याचबरोबर दूरदर्शन, आकाशवाणीच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना त्यांनी सल्ला देण्याच्या कार्यक्रमामध्ये बहुमोल अशा पद्धतीचं मार्गदर्शन केलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अतिउष्णतेमुळे फळबागांना कोणत्या प्रकारचे अनिष्ट अशा पद्धतीचे त्यांच्यावर परिणाम होत असतात?
दिवसेंदिवस वाढत असलेलं तापमान, या तापमानामुळं प्रखर असा सूर्यप्रकाश, अतिउष्णता, कोरडी हवा याचा विपरीत परिणाम हा फळझाडांवर, फळबागांवर होत असतो. यामुळं कोवळी फूट जी आहे ही कोवळी फूट करपणं, त्यानंतर फळांचा आकार लहान होणं, साली तडकणं, खोड तडकणं, पानं, फुलं, फांद्या वाळणं असे प्रकार ह्या अतिउष्णतेमुळं, कोरडी हवामानामुळं होत असतं आणि त्याचा विपरीत परिणाम हा फळबागांवर होत असतो आणि साहजिकच त्याचा परिणाम हा उत्पादनावर होत असतो. त्यामुळं प्रत्येक शेतकरी बंधूंनी फळबागांचं संरक्षण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
उन्हापासून फळबागांचं संरक्षण करण्याच्या कोणत्या योजना आहेत किंवा काय पद्धतीने शेतकरी बंधूंनी ते केलं पाहिजे?
महत्त्वाची समस्या आपल्या महाराष्ट्रात जाणवते ती पाण्याची समस्या.
हां.
म्हणजे साहजिकच आपल्याला पाण्याचा कार्यक्षम वापर करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हां.
दुसरं महत्त्वाचं बाष्परोधकाचा वापर, त्यानंतर आच्छादनाचा वापर, लहान जी झाडं आहेत त्यांना सावली करणं, उष्ण वाऱ्यापासून जर आपल्याला फळबागा वाचवायच्या असतील तर झाड्या झुडपांचं कुंपण आपल्याला करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
याशिवाय रासायनिक खतांची कार्यक्षमता वाढवायची असेल तर जी काही आपल्याला अन्न प्रक्रिया मंदावते उन्हाळ्यात, ती मंदावू नये म्हणून आपल्याला काही रासायनिक खतांचे डोस देणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हां, हां. हां. हं, हं.
याशिवाय मृगबहार, हस्तबहार आणि आंबेबहार, म्हणजे या बहारामध्ये आंबेबहारामध्ये काही आपल्याला बदल करता येईल का, पानाच्या समस्या जर आपल्याला जाणवत असेल तर काही बदल करता येईल का, ह्या बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं, हं. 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 हं.
एकंदरीत आपल्याला जी काही उपलब्ध संसाधनं आहेत या संसाधनाचा आपल्याला कार्यक्षमपणे कसा वापर करता येईल हे बघणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. हं. पाण्याचा कार्यक्षम वापर कसा करता येईल? कारण पाणी उपलब्ध आहे, परंतु ते नीटपणे वापरलं गेलं पाहिजे.
पाण्याचा कार्यक्षम वापर करणं आणि तेही उन्हाळी हंगामात म्हणजे निश्चितच आपल्याला एक समतोल साधणं गरजेचं आहे.
हां. हं.
हा समतोल नेमका साधायचा कसा? शेतकरी म्हणून एक लक्षात घ्या की आपल्याकडं उपलब्ध पाणी किती आहे, आपली जमीन कशा प्रकारची आहे, आपलं स्थानिक हवामान कशा प्रकारचं आहे, पिकाची अवस्था काय, ह्या सर्व लक्षात घेऊन आपल्याला पिकाला केव्हा पाणी द्यायचं आहे, कशा प्रकारे द्यायचं आहे, किती द्यायचं आहे हे ठरवलं गेलं पाहिजे.
हां.
हे करत असताना आपल्याकडं पाण्याची उपलब्धता कमी असेल तर आपल्याला ठिबक सिंचन किंवा भूमिगत सिंचनाचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. हं.
यामुळं झाडांच्या मुळापाशी थेंब थेंब पद्धतीनं पाणी दिलं जातं आणि त्यामुळं ओलावा त्या ठिकाणी निर्माण होतो.
हं.
या पद्धतीमुळं 50 ते 60% पाण्याची बचत होते.
हं.
याशिवाय पीक उत्पादनात जवळजवळ 10 ते 15% वाढ होते.
हं.
म्हणजेच पाण्याचा कार्यक्षम वापर करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं.
आता हे करत असताना आपली जमीन कशी आहे, आपल्या जमिनीचा मगदूर कसा आहे, तापमान कसं आहे, पिकाची अवस्था कशी आहे हे बघणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. हं. हं.
शेतकरी म्हणून एक लक्षात घ्या की ज्यावेळेस आपल्याला उन्हाळी हंगामात पाण्याचं नियोजन करायचं असतं त्यावेळेस शक्यतो सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या वेळी म्हणजे रात्री पाणी देणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हं. हं.
पाण्याची कमतरता आहे त्यामुळे एक आड एक सरी पद्धतीनं पाणी देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ताण पद्धतीनं किंवा नियंत्रित पद्धतीनं पाणी देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं.
म्हणजे काय करायचं, एखाद्या फळबागेला आपण 10 दिवसांनी पाणी देत असू दुसरं पाणी देताना ते 12व्या दिवशी द्यावं, तिसरं पाणी देताना 15 दिवसांनी द्यावं.
हं. हं, हं. अच्छा.
अशा पद्धतीनं नियंत्रित ताण पद्धतीचा जर वापर केला तर निश्चितच आपण पाण्याचा कार्यक्षम वापर करू. पण हे करत असताना आपली जमीन, उपलब्ध पाणी, जमिनीचा मगदूर, पिकांची अवस्था ह्या गोष्टी प्रत्येक शेतकऱ्यानं लक्षात घ्यायला हवं आणि त्याचा समतोल साधून आपण नियोजन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
खूपच कमी पाणी उपलब्ध आहे असं आपण गृहीत धरूयात. त्या ठिकाणी आपल्याला मडका सिंचन पद्धत अशी काही वापरता येऊ शकते का, किंवा ती कशी वापरता येईल?
विशेषतः जो कोरडवाहू भाग आहे, अवर्षण प्रवण भाग आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडं कमी क्षेत्र आहे, फळबागेचं क्षेत्र कमी आहे आणि झाडांमध्ये अंतर जास्त आहे, अशा ठिकाणी मडका सिंचन पद्धत ही फायदेशीर दिसून आलेली आहे.
हां. हां.
एकंदरच लांब अंतर असेल, झाडाचं वय लहान असेल तर सर्वसाधारणपणे 5 ते 7 लिटर पाणी मावेल असं मडकं या झाडाच्या खोडाजवळ आपण ठेवावं.
हां.
झाडाचं वय जास्त असेल तर सर्वसाधारणपणे 10 ते 15 लिटर पाणी यामध्ये मावेल असं मडकं आपण त्यासाठी वापरावं. ही जी काही मडकी आहेत ती छिद्रांकित असावीत, जास्त भाजलेली नसावीत. मडक्याच्या तळाशी त्याला छोटंसं छिद्र पाडावं. त्या छिद्रामध्ये नारळाच्या काथ्या किंवा कापडाची चिंधी घालावी आणि सर्वसाधारणपणे संध्याकाळच्या वेळी ही प्रत्येक ठिकाणी 2 मडकी ही ठेवावीत आणि त्या मडक्यांना वरती झाकण ठेवावं, म्हणजेच पाण्याचं बाष्पीभवन जास्त होणार नाही. त्यामुळं अशी मडकी जर ठेवली तर निश्चितपणे उन्हाळी हंगामामध्ये पाण्याचा आपल्याला कार्यक्षम वापर करता येईल आणि निश्चितपणे आपल्याला उन्हाळ्यामध्ये जी काही फळबाग आपल्याकडं आहे ही फळबाग चांगल्या प्रकारे जगवता येऊ शकते. अशा रीतीनं मडका सिंचन हे ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी आहे, अंतर जास्त आहे, अशा शेतकऱ्यांनी वापरलं तर निश्चितपणे ते फायदेशीर दिसून येतं.
हां. अजून एक पद्धत शेतकऱ्यांमध्ये परिचित असते, त्याबद्दलही तुम्ही प्रकाश टाकावा, ते म्हणजे परावर्तन पद्धत किंवा आच्छादन, जेणेकरून बाष्पीभवन जास्त होऊ नये अशा संदर्भात.
उन्हाळी हंगामामध्ये 95% बाष्पोत्सर्जन होतं, मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होत असतं.
हां.
हे बाष्पीभवन आपल्याला रोखायचं असेल तर बाजारामध्ये काही केमिकल्स सध्या उपलब्ध आहेत.
हां.
उदाहरण जर द्यायचं झालं तर पर्णरंध्रे बंद करणारे केमिकल्स आहेत, त्यामध्ये फिनाईल मर्क्युरिक ॲसिटेट आहे, ॲब्सिसिक ॲसिड आहे, त्यानंतर पानावर आवरण असणारी काही केमिकल्स आहेत, काही संप्रेरकं आहेत. याच्यामध्ये प्रामुख्यानं केओलिन आहे, सिलिकॉन ऑइल आहे, मेन आहे. विशेषतः शेतकऱ्यांमध्ये जे प्रचलित आहे ते केओलिन म्हणजे सर्वसाधारणपणे 6 ते 8% म्हणजे 600 ते 800 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये आपण जर याची फवारणी दिली, साधारणपणे 15 ते 20 दिवसाच्या अंतरानं जर फवारणी दिली तर निश्चितपणे पानावरून आवरण तयार होतं आणि या आवरण तयार झाल्यानंतर जो काही ओलावा उडून जाणार आहे म्हणजे बाष्पीभवन होणार आहे ते बाष्पीभवन कमी प्रमाणात होतं आणि निश्चितपणे त्याचा परिणाम हा ओलाव्यावर होतो, म्हणजे ओलावा त्याच्यात साठवला जातो आणि त्या ओलाव्याचा वापर, कार्यक्षम वापर आपल्याला याद्वारे करता येतो. त्यामुळं केओलिन हे 6 ते 8% या प्रमाणात आपण सर्वसाधारणपणे 15 ते 20 दिवसाच्या अंतरानं आपल्याला फळांची अवस्था लक्षात घेऊन जर आपण फवारणी केली तर निश्चितपणे याचा वापर चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
बाष्परोधन करणं असा त्याचा अर्थ होईल का?
निश्चितच याला बाष्परोधक म्हणतात किंवा परावर्तकसुद्धा म्हणतात.
हां.
बाजारामध्ये बहुतांश बाजारामध्ये केओलिन शेतकऱ्यांना आता फळबागांमध्ये जे काही शेतकरी आहेत पूर्वीपासून फळबागायतदारांना हे केओलिन हे चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि उन्हाळी हंगामात विशेषतः आणि ज्यावेळेस विशेषतः अवर्षण प्रवण क्षेत्रामध्ये निश्चितच हा याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो.
सर, आपण पाहतो की माणसाच्या सुद्धा चयापचयावरती, अन्न प्रक्रियांवरती परिणाम उन्हाळ्यात होत असतो.
निश्चितच
तर वनस्पती, फळबागांवर देखील तो तसा परिणाम होतो.
निश्चितच.
तर मग आता हा जर परिणाम उन्हाळ्यात होणार आहे आणि मग त्या अनुसरून आपण खतांचं जे काही व्यवस्थापन करायचं आहे त्याचा पण अंदाज शेतकऱ्यांना आला पाहिजे की कशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये खतांचं नियोजन करावं.
उन्हाळी हंगामात उष्णतेमुळं कार्यक्षमता म्हणजे जी काही अन्नांश घ्यायची कार्यक्षमता आहे ती पिकांमध्ये, फळबागांमध्ये मंदावते.
हां.
म्हणजे अन्न प्रक्रिया निर्मितीचं कार्य हे मंदावतं आणि हे कार्य आपल्याला जर ऊर्जावस्थामध्ये करायचं असेल, वाढवायचं असेल तर निश्चितपणे आपल्याला फवारणी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी 13-0-45 म्हणजे पोटॅशियम नायट्रेट, विशेषतः पालाशचा रोल यामध्ये फार महत्त्वाचा आहे. पालाशची जर फवारणी केली तर ही जी काही मर्यादा आहे अन्नांश प्रक्रियेची ही मोठ्या प्रमाणात क्रिया चालू होते, अन्न निर्मिती प्रक्रिया चालू होते आणि त्यामुळं निश्चितच आपलं चांगलं कार्य, पिकांना अन्नांश निर्मितीचं कार्य हे ह्या फवारणीमुळं शक्य होतं.
हां.
त्यामुळं शेतकऱ्यांनी जवळजवळ 1 ते 1.5% म्हणजे 1 ते 1.5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे जर फवारणी केली तर निश्चित अन्न प्रक्रिया निर्मितीचं कार्य हे चांगल्या प्रकारे होऊ शकतं.
हां. हां.
कारण पानं कोमजलेली असतात, त्यामुळं संश्लेषणाची क्रिया जी आहे ती कमी झालेली असते. त्यामुळं निश्चितच हे कार्य जर आपल्याला चांगल्या प्रकारे करायचं असेल तर 13-0 म्हणजे पोटॅशियम नायट्रेट म्हणजे पालाशची फवारणी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे शेतकरी बंधूंनो, जी काही लहान झाडं आहेत किंवा शक्यतो शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये रासायनिक खते देणं टाळावं.
अच्छा.
फवारणीच्या माध्यमातून पोटॅशियम नायट्रेट म्हणजे ज्यांना फळबागा वाचवायच्या आहेत अशा शेतकऱ्यांनी पालाशची फवारणी देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
कधी कधी नवीनच रोपं लावलेली आहेत, म्हणजे फळबाग आपण म्हणूयात की ती नवीन फळबाग आहे आणि त्याच दरम्यानच्या काळात हा उन्हाळ्याचा सीझन चालू झाला आहे, तर अशा केसमध्ये कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी?
लहान जी काही सीडलिंग्ज आहेत, फळझाडं आहेत, ही लवकर उष्णतेला बळी पडतात. त्यामुळे त्यांना सावली करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हल्ली बाजारात शेडनेट, प्लॅस्टिकचे कव्हर्स किंवा बांबू आला, आपण जर आपल्या शेतावरच जर बघितलं, बरीच संसाधनं असतात, बांबू असतात, याच्या जर कामट्या कडेने लावल्या, त्यानंतर पालापाचोळा किंवा जो काही काडी कचरा आहे त्याचा जर वरती आच्छादन केलं आणि उन्हापासून जर संरक्षण केलं तर निश्चितच त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. याशिवाय शेतकऱ्यांकडे गोणपाट असतात, या गोणपाटाचा गोलाकार जर आपण त्याला लावलं, आवरण जर केलं तर निश्चितपणे जे काही उष्ण वारे आहेत, प्रखर सूर्यप्रकाश पडणार आहे, कोरडी हवा येणार आहे, यापासून आपण ह्या कोवळ्या झाडांचं निश्चितपणे चांगल्या प्रकारे आपण संरक्षण करू शकतो. हल्ली बाजारात शेडनेट विविध प्रकारचे आहेत, विविध मेशच्या आलेल्या आहेत, ह्या प्रकारचे आपण उन्हापासून चांगल्या प्रकारे संरक्षण करू शकतो.
उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे बाष्पीभवनाचं प्रमाणच मुळात जास्त आहे तर त्या याच्यावर आपण एक सर्वंकष अशा पद्धतीने काही रचना करावी जेणेकरून फळबागा आपल्या वाचतील.
निश्चितच. पावसाळी आणि हिवाळी हंगामापेक्षा उन्हाळी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन असतं, मोठ्या प्रमाणात होत असतं आणि याच काळात फळबागांना पाण्याची जी गरज आहे, आवश्यकता आहे, ती मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. अशा वेळी आच्छादनाचा वापर हे अत्यंत महत्त्वाचा आहे. आता शेतकरी बंधूंनी त्यांच्या शेतामध्ये पालापाचोळा आहे, काडी कचरा आहे, तुऱ्याट आहेत, भाताचं तूस आहे, त्यानंतर गव्हाचं काड आहे, आता सध्या प्लॅस्टिक मल्च निघालेलं आहे, अशा विविध प्रकारची आच्छादनं आता उपलब्ध आहेत. आणि या आच्छादनांचा जर वापर आपण चांगल्या प्रकारे जर केला उन्हाळ्यात तर निश्चितपणे जो काही पाण्याचा कार्यक्षम वापर आहे तो आपल्याला चांगल्या प्रकारे येऊ शकतो. आच्छादन केल्यामुळं ओलावा जास्त काळ टिकेल, जे काय आच्छादन आपण केलं आहे त्याच्यामुळं धूप कमी होईल, आच्छादनामुळे तण जे येणार आहेत ते तणांचं प्रमाण कमी होईल आणि साहजिकच त्या वाटे जे काही पाणी वापरलं जाणार आहे ते पाणी वापरलं जाणार नाही.
हं. हं.
याशिवाय जे सेंद्रिय पदार्थ आपण वापरणार आहोत ह्या सेंद्रिय पदार्थाचं नंतर रूपांतर चांगल्या खतामध्ये होऊ शकतं.
हं. हं.
म्हणजे अशा विविध प्रकारे या आच्छादनांचा वापर होऊ शकतो. त्यामधून आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश, कार्बन, सेंद्रिय कर्ब हा मोठ्या प्रमाणात मिळू शकतो.
हं. हं.
जमिनीची धूप कमी होते.
हं.
याशिवाय त्याच्यातले अन्नद्रव्य जी काही कार्यक्षमता आहे, रासायनिक खतांची कार्यक्षमता वाढते.
हं.
अशा विविध प्रकारे ह्या आच्छादनांचा वापर होऊ शकतो.
हं.
त्यामुळे शेतकरी बंधूंनी आपला उपलब्ध जे काही संसाधन आहेत या संसाधनांचा जर वापर केला तर निश्चितपणे आच्छादनांचा मोठ्या प्रमाणात शेतकरी हा बचाव करू शकतील.
हं, हं.
ज्या काही आता उन्हाळा वाढलेला आहे, प्रखर सूर्यप्रकाश आहे, वाढतं तापमान आहे, यापासून आपल्याला फळबागा वाचवायच्या असतील तर निश्चितपणे आच्छादन हा एक चांगला प्रकार, चांगला मार्ग आपण अवलंबू शकतो.
हं. हं. हां. बाष्पीभवनाचा जसा मुद्दा आहे तसा दुसरा एक मुद्दा आहे, ते म्हणजे उन्हाळ्यामध्ये शुष्क आणि उष्ण म्हणजे असे वारे वाहत असतात आणि ज्याची झळ आपल्याला लागते, तर या झळीपासून कसं संरक्षण फळबागांचं करावं?
निश्चितच निश्चितच. कोवळी झाडं, फळझाडं या मुळातच आपल्याला उष्ण वाऱ्यापासून संरक्षण करायचं असेल तर ज्यावेळेस आपण नवीन फळबाग लागवड करणार आहोत त्याचवेळी वारा प्रतिरोधक झाडांची, झुडपांची लागवड करायला हवी.
हां. हं. हं.
थोडक्यात कुंपणांचा वापर करायला हवा.
बरोबर.
त्यासाठी बोगनवेल, ग्लिरिसिडिया, सुबाबूळ, त्यानंतर विलायची चिंच, शेर असे विविध आपल्याला झाडं उपलब्ध आहेत, झाडं झुडपं उपलब्ध आहेत.
हं. हं.
आणि याचा जर वापर आपण नवीन फळबाग लागवड करतानाच जर केला तर निश्चितप्रमाणे त्याचा आडोसा निर्माण होईल.
हं. हं.
त्यामुळं वादळी वारे येणार आहेत, जी काही उष्ण वारे येणार आहेत ती बागेमध्ये कमी प्रमाणात येईल आणि निश्चितच त्याचा तापमानापासून आपल्याला फायदा होऊ शकतो, म्हणजे कमी तापमान त्यामुळं राहू शकतं.
हं. हं. हं.
याचा दुसरा एक फायदा असा होईल की जे काही पाणी आहे, ओलावा आहे, तो जास्त काळ टिकून राहील.
हां. हां.
म्हणजे पाण्याचा कार्यक्षम वापर याद्वारे होऊ शकतो.
हं.
त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं फळबाग लागवड करण्यापूर्वीच वारा प्रतिरोधक झाडा झुडपांची लागवड करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. हं.
याशिवाय नुसतं उष्णताच नाही, पण ज्यावेळेस थंडी पडते या थंडीपासूनही आपल्याला जर आपलं संरक्षण करायचं असेल तर या कुंपणांचा वापर करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. फळांचे अनेक प्रकार आहेत, त्यामुळं फळबागांचे सुद्धा अनेक प्रकार आहेत.
निश्चितच.
तर शेतकऱ्यांना नेमकं कळू देत की फळबागांनिहाय आम्ही उन्हापासून संरक्षण कसं करावं?
हां, सुरुवातीला आपण लहान झाडं घेऊ ज्यांनी नुकतीच बाग लावलेली आहे.
हं.
जी कोवळी झाडं आहेत निश्चितच यांना उन्हापासून संरक्षण करण्यासाठी सावली करणं गरजेचं आहे.
हं. हं.
दुसरी गोष्ट, या फळझाडांना फुलं आले असतील, फळं आले असतील तर ही त्वरित काढणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हं. हं. हं.
हलकीशी छाटणी करणं गरजेचं आहे आणि आवश्यकता असेल तरच खतं देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, नारळाची झाडं आहेत त्याला सावली करणं अत्यंत गरजेचं आहे.
हां. हं.
डाळिंबाचं जे फळ असेल त्याला पिशव्यांचं आवरण देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण अतिप्रखर उष्णता असेल तर फल तडकण्याची शक्यता असते.
हं. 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 हां.
द्राक्ष असेल तर द्राक्षाच्या झाडांना गोणपाट लावणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं.
अशा प्रकारे केळीची झाडं असेल तर केळी करपू नयेत म्हणून आपल्याला गोणपाट लावणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे किंवा पालापाचोळा जो काय असतो तो लावणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. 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 हं.
म्हणजे अशा प्रकारे आपण विविध प्रकारे आपल्याला संरक्षण करायचं असेल तर निश्चितपणे आपण ह्या झाडांना, प्रत्येक झाडाला किंवा द्राक्ष असेल, संत्रे असेल, मोसंबी असेल, अशा झाडांना बोर्डो पेस्ट लावणं म्हणजे प्रखर सूर्यप्रकाशापासून संरक्षण करायचं असेल तर विविध पर्याय जे आपण सांगितले ते पर्याय, उपलब्ध पर्यायांचा वापर करून आपल्याला संरक्षण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. हां. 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 उन्हामुळं जर झाडांच्या साली तडकल्या तर त्या केसमध्ये काळजी कशी घ्यावी आणि उपाय काय करावा?
अतिउष्णतेमुळं, प्रखर सूर्यप्रकाशामुळं झाडातील पाणी कमी झालेलं असतं, त्यामुळं काय होतं, साल तडकते, खोड तडकतात आणि यामुळं बुरशीजन्य रोग होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते.
हं, हं. हां. हं, हं.
आणि याचं जर संरक्षण करायचं असेल तर आपल्याला निश्चितच काही बुरशीनाशकांची फवारणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं.
त्यासाठी बाजारामध्ये बोर्डो मिक्सचर किंवा चुन्याची निवळी सर्वसाधारणपणे 2 ते 3 फूट हे खोडाला लावणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हां. हं.
यांनी काय होणार आहे, येणारा सूर्यप्रकाश आहे, अतिउष्णता आहे, हा सूर्यप्रकाश परावर्तित होईल आणि साहजिकच तापमान कमी होईल आणि आपल्या झाडांचं संरक्षण होईल.
हं. हां. हं. हां. हं.
अशा प्रकारे आपल्याला खोडांचं किंवा झाडांचं संरक्षण करायचं असेल तर उन्हाळ्यामध्ये बोर्डो पेस्ट लावणं किंवा चुन्याची निवळी लावणं हे अत्यंत आवश्यक आहे.
हं. हं. हं.
सर्वसाधारणपणे खोडाला म्हणजे बुडापासून 2 ते 3 फूट लावणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हं. उन्हाळ्यामध्ये प्रखर उष्णतेपासून फळबागांचं आपल्याला संरक्षण करायचं आहे, रक्षण करायचं आहे, त्याच्यात त्यांची कुठल्याही परिस्थितीमध्ये हेळसांड होता कामा नये. तर एक शेतकरी बंधूंना आपण सल्ला काय देताल?
सगळ्यात महत्त्वाचं पाण्याचं नियोजन, म्हणजे पाण्याचा कार्यक्षम वापर करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, आपल्या शेतामध्ये संसाधनं भरपूर आहेत.
हं, हं, हं.
या संसाधनांचा वापर आपण कशा प्रकारे करतो हे अत्यंत महत्त्वाचं.
हां, हां.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं संसाधन आहे तुमच्याकडे आच्छादन.
हं, हं, हं.
विविध प्रकारचा पालपाचोळा आपल्याकडं आहे. ह्या संसाधनांचा वापर आपण आच्छादन कशा प्रकारे करतो.
हं, हं.
सेंद्रिय पदार्थांची ज्यावेळेस आच्छादन करतो त्यावेळेस 15 ते 20 सेंटीमीटर जाडी ठेवावी.
हं,
अशा प्रकारे आच्छादन करणं महत्त्वाचं आहे.
हं.
बाजारामध्ये विविध प्रकारची पानावर आवरण देणारी म्हणजे बाष्पीभवन कमी करण्यासाठीची केमिकल्स उपलब्ध आहेत, म्हणजे केओलिन, अशांचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. हं. हं.
जी लहान झाडं असतील त्यांना सावली करणं महत्त्वाचं आहे.
हं.
झाडांना तडे जाऊ नयेत, सालींना तडे जाऊ नयेत म्हणून बोर्डो पेस्टचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे.
हं. हं.
उष्ण वारा असेल, प्रखर सूर्यप्रकाशापासून आपल्याला वादळी वारे आहेत याच्यापासून जर संरक्षण करायचं असेल तर वारा प्रतिरोधक झाडं लावणं, झुडपं लावणं, म्हणजे विशेषतः कुंपणांचा वापर करणं.
हं. हां, हां. हं.
म्हणजे ज्यावेळेस आपण फळबाग लावतो त्याचवेळी या कुंपणाचा नियोजन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं. हं.
सगळ्यात महत्त्वाचं बहार बदलणं, म्हणजे ज्या शेतकरी मृगबहार घेत असतील, आंबे बहार घेत असतील आणि हस्तबहार घेत असतील, आपल्याकडं पाण्याचं नियोजन करताना ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता नाही अशा शेतकऱ्यांनी आंबे बहार हा टाळावा.
हं, हं. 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 हं.
शक्यतो मृगबहार घेण्याकडे त्यांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, कारण मृगबहारामध्ये आपल्याला उपलब्ध पाण्याचा कार्यक्षम वापर करता येतो.
हं.
याशिवाय त्या काळात पाऊसमान पण असतं, त्यामुळं या काळात आपल्याला बहार व्यवस्थापन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हं. हां.
अशा रीतीनं आता आपण एकंदरीत जी काही चर्चा केली या चर्चेमध्ये महत्त्वाचा ठळक मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर पाण्याचा कार्यक्षम वापर, बाष्परोधकाचा वापर, आच्छादनाचा वापर, झाडांना सावली करणं, बोर्डोपेस्टचा वापर, वारा प्रतिरोधक जी काही झुडपं आहेत ती लावणं, अशा प्रकारे आपण उन्हापासून फळबागांचं संरक्षण चांगल्या प्रकारे करू शकतो.
हां. हां. हं. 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 आज उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या फळबागांचं रक्षण कसं करायचं आणि त्याचं येणारं जे पीक आहे त्या आत्तापर्यंतची जी मेहनत झाली आहे त्या मेहनतीवरती कुठेही आपण जसं म्हणतो की पावसाचं पाणी पडू नये तसं ऊन पडू नये आणि उन्हाचा तो चटका त्याला लागू नये, तर ही काळजी घेणं गरजेचं असतं.
निश्चितच.
आणि या संदर्भामध्ये कोणती काळजी घ्यावी, कशा पद्धतीने बाष्पीभवन टाळावं, कशा पद्धतीने आडोसे करावेत, पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने करावं, बहाराचं व्यवस्थापन कसं करावं, खतांचं व्यवस्थापन कसं करावं, अशा सगळ्याच गोष्टींबद्दलची माहिती डॉक्टर आदिनाथ ताकटे सरांनी आपल्याला या ठिकाणी दिली. सर, आपण स्टुडिओमध्ये आलात आणि सगळ्या शेतकरी बंधूंना अत्यंत उपयुक्त अशी माहिती सांगितली, त्याबद्दल दूरदर्शनच्या स्टुडिओच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद. धन्यवाद.